इथं आमच्या जिल्ह्याचे सन्माननीय खासदार निलेश लंके साहेब यांनी या ठिकाणी आम्हाला आणलेलं आहे. आम्ही अहमदनगर अबली अहिल्यानगर जिल्ह्यातील सर्व सेवानिवृत्त प्राथमिक शिक्षक आहोत. हा, आणि या ठिकाणी लंके साहेबांनी स्वतः या ठिकाणी आमच्या बरोबर येऊन आम्हाला संसद भवन, त्यानंतर लोकसभेचं कामकाज, त्याचबरोबर आता इंडिया गेट या ठिकाणी सर्व व्यवस्था ही त्यांची आहे, त्यांनी आम्हाला या ठिकाणी आणलेलं आहे.
हा, माझं नाव शेख युसुफ नगदभाई, राहणार शेवगाव, तालुका शेवगाव, जिल्हा अहिल्यानगर. दिल्लीत आल्यानंतर खूप समाधान वाटलं आणि दिल्लीला आणण्यासाठी आमच्या मतदारसंघाचे जे दक्षिणचे खासदार आहेत, लोकप्रिय खासदार निलेशजी लंके साहेब यांनी आमच्या सेवानिवृत्त संघटनेतील 200 शिक्षक या ठिकाणी दिल्लीला आणलेले आहेत. आणि काही आमच्या मागण्या आहेत, त्या मागण्यामध्ये ते आम्हाला अर्थमंत्री निर्मला सीतारामन, राष्ट्रपतींना पण ते भेटण्याची त्यांनी परवानगी दिलेली मागवलेली आहे. संसद भवन आज आम्हाला दाखवलं, तिथलं कामकाज आम्ही पाहिलं. आमच्या मागण्या अशा आहेत का जे सेवानिवृत्त शिक्षकाचे पूर्वी 15 वर्ष हप्ते, हा फॅमिली जे पेन्शन दिली जायची विक्री, ती 15 वर्ष घेतली जायची, पण कोर्टाने निर्णय दिला आहे तर ती 12च वर्षामध्ये तुम्हाला द्यायला पाहिजे, कारण ते 8.5% व्याजाने 12 वर्ष 11 महिने 5 महिन्यातच ती वसूल होते, पण जास्तीत जास्त 12 महिने 12 वर्ष तुम्ही घेऊ शकता. पण अद्याप अजून तसा निर्णय इथं झालेला नाही, तर ती एक आमची मागणी आहे, तर ती मागणी व्हायला पाहिजे. आणि 8वा वेतन आयोग जो आहे तो जसाच्या तसा हा तर सेवानिवृत्तांना सुद्धा तो जसाच तसा लागू केला पाहिजे, कुठलीही कपात न करता. हा, तर अशा आमच्या मागण्या आहेत. आणि हो, तर मी त्यांना तुमच्याबद्दल तुम्ही आम्हाला आमच्या कपड्यावरून ओळखलं आणि आम्हाला तुम्ही स्वतःहून प्रवृत्त केलं का तुम्ही कुठले आहात आणि तुम्ही बीडचे असल्यामुळं आम्हालाही आपुलकीनं तुम्हाला तुमच्याबरोबर बोलणं आम्हाला एकदम आनंदाचं वाटलं. आणि मग ते लोकनेते निलेशजी लंके साहेब आहेत, आम्ही त्यांना गेल्यानंतर तुमच्याबद्दलची माहिती सांगणारच आहोत की आम्हाला इंडिया गेटवर आपले बीडचे पत्रकार भेटले आणि त्यांनी आमचे स्वतः मुलाखत घेतलेली आहे, तर खूप चांगलं समाधान वाटलं.
अहमदनगर दक्षिण मतदारसंघाचे मान्य खासदार निलेशजी लंके साहेब यांनी आम्हाला 1-2-3 महिन्यापूर्वी आमची एक सभेमध्ये व्हीट दिली होती आम्हाला सगळ्याला. त्यावेळेस मानचिन्ह देऊन चिन्ह देऊन आम्हाला सगळ्याला जेवण सुद्धा दिलं. आणि त्यावेळेस त्यांनी सांगितलं होतं 2-3 महिन्यापूर्वी की तुम्हाला मी संसद भवन दाखवून आणतो, दिल्ली दाखवून आणतो. आणि आम्हाला कोणाला सुद्धा पाहायला आम्ही आलो सुद्धा नसतो. आणि आज आम्ही याच्यामध्ये संसद भवनामध्ये आम्हाला सगळं व्यवस्थित नेलं, सगळ्याचे पास काढून दिले. आमचे 4 लोक उरले होते, ते सुद्धा आज दिवसभर जेवले नाही आमच्या मागत आणि नगर ते दिल्लीपर्यंत आमच्या बरोबर येणे होती, रेल्वेने होते आणि दिवसभर बी आज ते रेल्वेनेच होते. आमच्या कामासाठी आमच्यासाठी थांबले. आम्हाला त्यांचं खूप खूप आम्ही त्यांचे आभार मानतो, संघटनेतून त्यांचे आभार मानतो. आणि स्वतःच्या खर्चाने त्यांनी आम्हाला सगळं केलं. कोण आम्ही रुपये रुपये खर्च केला नाही अजून आम्ही. तर त्यांच्याबद्दल मी खूप दिलगिरी व्यक्त करतो आणि धन्यवाद देतो त्यांना. आणि ही मुलाखत तुमचं काय नाव होतं?